अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात सहा हजार आठशे एकसष्ट हेक्टरवरील पिकांचं नुकसान. सलग साठ तास झालेल्या मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेती, जनावरे आणि घरांचं नुकसान झालंय. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार जिल्ह्यातील तीनशे एकसष्ट गावांतील सहा हजार आठशे एकसष्ट हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांचं नुकसान झाल्याची माहिती आज सव्वीस जुलै रोजी दुपारी प्राप्त झाली. या अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस, तूर, भात यांसारख्या पिकांना मोठा फटका बसलाय. काही भागांमध्ये पिके पूर्णपणे वाहून गेली असून अनेक शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घेतलेलं कर्ज वाया जाण्याची शक्यता असून त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये भीती आणि अस्वस्थता असून त्यांनी शासनाने तात्काळी तातडीने पंचनामे मदतीचे पंचनामे करून त्यांना आर्थिक सहाय्य द्यावे अशी मागणी केली आहे. अनेक शेतकरी आज गावातील मंडळ कार्यकर कार्यालय व तहसील कार्यालयात जाऊन मदतीच्या मागण्या करताना दिसून आले. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणा सतर्क ठेवली असून शेतकऱ्यांना शक्य तितकी मदत त्वरित करण्याचं देण्याचं आश्वासन कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलंय. दरम्यान हवामान विभागाने पुढील काही दिवसात पावसाचा इशारा दिल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आता आणखीनच वाढली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.